नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तुम्हाला मी आज फुलं दाखवते भेंडीची. या, हे बघा फुलं, हे बघा कशी छान दिसत आहेत ना, आहे ना? हे बघा, इकडे भरपूरच आहेत. हे बघा, ही फुलं गौरीसाठी पूजनाला नेतात, दसऱ्यामध्ये हा माल ओवायला नेतात. हे बघा किती छान दिसत आहेत फुलं. हे बघा, कोकणामध्ये अशी फुलं भेटतात. शहर वस्तीमध्येही गोंड्याची फुलं लावतात मालीला, गौरीला, आहे ना? हे बघा, या पुढे पण दाखवते या. हे बघा किती भरपूर सारी फुलं आहेत.